नमस्कार, Durva's Recipe मध्ये आज आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण सलाड कसं करतात ते बघणार आहोत. आता सध्या हिवाळ्यामध्ये सगळ्या भाज्या भरपूर प्रमाणात मिळतात, त्यामुळे ग्रीन सलाड पण खूप छान लागतं. त्यासाठी लागणारं साहित्य मी या ठिकाणी दाखवते आहे. ही साधारण हिरवा कोबी छान ताजा अगदी मी धुवून बारीक चिरून या ठिकाणी घेतलेला आहे. हे अर्ध गाजर किसून घेतलेलं आहे. हे बीट आहे थोडंसं किसून घेतलेलं, थोडा मुळा किसून घेतला आहे. मोड आलेली मटकी आहे, मठ आहेत हे, आणि हे मोड आलेले मूग आहेत. वरून टाकायला आपण कोथिंबीर घेतलेली आहे, चाट मसाला घेतला आहे त्यात टाकायला, आणि लिंबू घेतला आहे. चाट मसाला नसेल तर काळं मीठ आणि जिरे पावडर पण छान लागते. त्यात आपण हे सगळं कसं मिक्स करतात ते आधी बघूया. आता हे सॅलड आपण छानपैकी तयार करूया. मी थोडं हे बाजूला करते आणि या प्लेटमध्ये आपण आता हे सॅलड तयार करू. सुरुवातीला इथे हा कोबी टाकलेला आहे. याच्यावर मग हा मुळा टाकते. मुळा थोडा कमी घ्यायचा म्हणजे उग्र लागत नाही, पण मुळा पण खायला खूप छान असतो या सीझनमध्ये. नंतर हे गाजर घेतलेलं आहे. गाजर पण मी अर्धच घेतलं आहे किसून, कारण मग त्याची क्वांटिटी कमी जास्त झाली की थोडी त्याची चव पण बिघडते. त्याच्यानंतर हे बीट घेतलं आहे. बीटमुळे थोडासा त्याला गोडपणा येतो, वेगळी साखर टाकायची गरज भासत नाही. नंतर हे मोड आलेले मठ आहेत, म्हणजे मटकी आहे, कच्चीच आहे, ही वाफवायची नाही, कशी छान लागते. त्यामुळे थोडे प्रोटीन्स पण पोटात जातात, कारण मोडमुळे त्याचं प्रोटीन कंटेंट वाढतं. हे मोड आलेले मूग आहेत. हे दोन्ही पण असलेच पाहिजे असं काही नाही, मूग किंवा मठ दोन्हीपैकी एक टाकलं तरी चालतं, पण मुगामुळे पण खूप छान लागतं. लहान मुलं हे अगदी आवडीने खातात, त्यामुळे प्रोटीन वाढतात आणि सगळ्या भाज्या पण पोटात जातात. त्याच्यावर आपण साधारण अर्ध लिंबू पिळूया. त्याच्यामुळे पण व्हिटॅमिन सी पण पोटात जातं.
याच्यावर मी थोडी जिऱ्याची पावडर टाकते आहे, साधारण अर्धा चमचा जिरा पूड टाकायची. नंतर हा चाट मसाला आहे. चाट मसाल्यामध्ये काळं मीठ असतंच, त्यामुळे वेगळं काळं मीठ टाकायची गरज नाही. नसेल तर चाट मसाला नसेल तर काळं मीठ टाकायचं, त्याने पण छान लागतं. आणि सगळ्यात शेवटी आता मी हे थोडं मीठ टाकते, आपलं साधं मीठ. मिठाचा अंदाज प्रत्येकाला आवडेल तसं कमी जास्त करायचा, कारण काळं आपण त्याच्यात चाट मसाला टाकलेला आहे, त्यामुळे मीठ खाऊन पाहिल्यानंतर पण आपल्याला कमी जास्त करता येतं. आणि वरून आता ही कोथिंबीर पेरते. आणि ही सॅलड हे असंच ठेवायचं आहे, जेव्हा आपल्याला खायचं आहे किंवा जेवायला बसायचं आहे तेव्हा हे मिक्स करायचं, म्हणजे याला पाणी सुटत नाही. तर आता हे साईड साईडने मिक्स करून वाढलं तरी चालतं, आणि म्हणून हे असं सगळीकडे सारखं पसरवायचं आणि असं साईडने मिक्स करायचं. म्हणजे सगळं एकत्र मिक्स केलं तर त्याला पाणी सुटतं, म्हणून हे प्लेटमध्येच ठेवायचं आणि असं जसं लागेल तसं मिक्स करून घ्यायचं. त्यामुळे मीठ पण आपल्याला कमी जास्त करता येतं. आता मी हे सॅलड या ठिकाणी मिक्स केलं आहे ना, हे एवढं मी सर्विंग बाउलमध्ये काढते. आणि हे सगळं मटेरियल आपण रॉ वापरलेलं आहे, कुठलाही याच्यात शिजवून घेतलेला आयटम नाही आहे. मोड आलेल्या उसळी आहेत, त्यामुळे प्रोटीन्स भरपूर आहेत. त्यामुळे आता हे मी सर्विंग बाउलमध्ये काढते. हवं तर याच्यावर परत आपण थोडी कोथिंबीर टाकूया, कोथिंबीरमुळे ते आणि छान लागतं. माझ्या रेसिपीज आपल्याला आवडल्या असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. माझा चॅनेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.